बघा, स्थिर पाण्यात बोटीच्या वेगाचे प्रवाहाच्या वेगाशी गुणोत्तर आठास एक आहे. बोटीला प्रवाहाच्या दिशेने चोपन्न किलोमीटर व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बेचाळीस किलोमीटर अंतर पार करण्यासाठी चार तास लागतात, तर बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती असा प्रश्न. प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. लक्ष द्या, इथं बोटीचा वेग लिहा, बोटीचा वेग, आणि इथं लिहा प्रवाहाचा वेग. लक्ष द्या, गणित म्हणते बोटीच्या वेगाचे प्रवाहाच्या वेगाशी गुणोत्तर आठास एक. हे गुणोत्तर दर्शवा, जसं की आठास एक. आता मनाशी प्रश्न असा निर्माण करा, बोटीचा प्रत्यक्षात वेग किती असेल, प्रवाहाचा प्रत्यक्षात वेग किती असेल. काढण्यासाठी चलपद यक्स वापरा लेकरांनो. आता याला थोडं सुधारित एक यक्स आपल्याला बदलायचं म्हणून आठ यक्स हे गुणोत्तर असंच, एक यक्स म्हणजे एक सोबत यक्स गुणिला आहे, एक गुणिला यक्स म्हणजे एक यक्स. या यक्सला तुम्ही एकटं दर्शवलं तरी चालते. म्हणजे या बोटीचा वेग गुणोत्तर स्वरूपात आठ एक्स, प्रवाहाचा वेग गुणोत्तर स्वरूपात यक्स. आता मनाशी असा प्रश्न करा की बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग, हे तुम्हाला मांडलं म्हणजे लक्षात येईल. बोटीचा बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग आणि बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग. आता हे कसं काढायचं सर, लक्षात घ्या मित्रांनो. बोट जेव्हा प्रवाहाच्या दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा बोटीच्या वेगाला मदत करत असतो, बोटीचा वेग वाढवत असतो. म्हणजेच एका वाक्यात बोटीच्या वेगामध्ये प्रवाहाचा वेग हा सामील होत असतो. म्हणून बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती, इथंही बेरीज आठ एक्स अधिक एक्स म्हणजे किती होणार, नऊ एक्स. आता प्रश्न असा, बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग. बोट जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करते तेव्हा या प्रवाहाचा वेग, लक्ष द्या, बोटीच्या वेगाला मंदावत असतो, विरोध, अवरोध आणि प्रतिरोध करत असतो. मग इथं आठ एक्स वजा एक्स ही प्रोसेस म्हणजेच सात एक्स हा सात एक्स हा लक्ष द्या, सात एक्स हा बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग. लक्ष द्या. आता ही मांडणी लक्षात घ्या. बोटीला प्रवाहाच्या दिशेने चोपन्न किलोमीटर, लक्ष द्या, प्रवाहाच्या दिशेने आणि अधिक स्वरूपात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बेचाळीस किलोमीटर, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. अंतर पार करण्यासाठी एकूण लेकरांनो लक्ष द्या चार तास लागतात. आता प्रवाहाच्या दिशेचा या बोटीचा वेग नऊ एक्स इथं मांडा. इथं प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा बोटीचा वेग सात एक्स इथं मांडा. आता याला संक्षिप्त रूप देता आलं तर बघा, नऊ सख चोपन्न, सात सखम बेचाळीस म्हणजे अंशामध्ये सहा, छेदामध्ये यक्स अधिक इथं सहा अंशात छेदामध्ये यक्स, समोर हे चार तास. आता इथं हे दोन अपूर्णांक यांचा छेद समान म्हणून यक्स छेदस्थानी एक वेळा का, तर यक्स हे दोन्ही अपूर्णांकात प्रत्येकी एक वेळा आले म्हणून एक वेळा छेदस्थानी. अंशामधली ही बेरीज सहा अधिक सहा, समोर चार तास. लेकरांनो लक्ष द्या, अंशामध्ये सहा सहा झाले बारा, छेदामध्ये यक्स, समोर चार तास. आता लेकरांनो या बाराला एकटं करा, चार तास गुणीला हे यक्स आता गुणीला आता बाराकडे हे चार येऊ द्या, भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि हा भाग जातो तीन न, तीन बराबर यक्स. लक्ष द्या, प्रश्नामध्ये बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती असा प्रश्न. या यक्सची किंमत तीन आली लेकरांनो. आल्या यक्सची किंमत इथं बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती, बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग समीकरण स्वरूप नऊ एक्स आहे. म्हणून या इथं लिहितो वाटल्यास बोटीचा प्रवाहाच्या दिशेने प्रवाहाच्या दिशेने वेग, त्याचं गुणोत्तर म्हणा समीकरण म्हणा, हे नऊ एक्स आहे आणि या एक्सची व्हॅल्यू किंमत तीन आली, म्हणून या गुणोत्तरात ही आल्या एक्सची किंमत मांडा, हे उत्तर येते नऊ त्रि सत्तावीस आणि किलोमीटर प्रति तास. हे या प्रश्नाचं उत्तर आहे लेकरांनो, पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला. ओके, बोट प्रवाह आणि प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.